एकदा का उपवास धरायला सुरुवात केली की तो उपवास मरेपर्यंत सोडायचा नाही, असं मी का म्हणते ते तुम्हाला मी पुढे सांगेलच. त्या अगोदर आजची माळ होती दुसरी आणि आजचा शुभ रंग होता लाल, त्यामुळे मी मस्त अशी लाल साडी घातलेली आहे, त्याच्यावरती थोडेसे दागिने घातलेले आहेत आणि हिरव्या बांगड्या तर पाहिजेत, हिरव्या बांगड्याशिवाय सुवासिनीला शोभाच नाही. मस्त अशी तयार झाली आणि मला जायचं होतं आरतीला. आमच्या इकडे बारा वाजता आरती होती, त्यामुळे मी इथं मुलाला दुधावर लक्ष ठेवायला सांगितलं आणि या कपड्याकडे जाऊ नका, चालायचंच. माझी देवपूजा देखील सकाळीच केली होती, पण ती तुमच्याशी थोडी शेअर केली. धावत धावत मी आरतीला गेले.
त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धुः सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं.
आज सगळ्या महिलांच्या अंगावर लाल लाल साड्या खूप भारी वाटत होतं आणि तिथं स्वामी समर्थांचं देखील मंदिर आहे, तिथं जाऊन देखील दर्शन घेतलं. अगदी मंदिरात गेलं ना प्रसन्न वाटतं. तर माझा नऊ दिवस उपवास आहे, त्यामुळे मग मी इथं ना भगरेची भाकरी करत आहे, भगर, राजगिरा आणि शाबू मिक्स. तर हे पीठ जरा चिकट असतं पण ना भाकरी मस्त होते. तर मी उपवासासाठी मला साबुदाणा खायचा पक्का कंटाळा येतो, त्यामुळे मी असंच काहीतरी करत असतं. तर हो, मी तुम्हाला काय सांगत होते, तर एकदा का हा उपवास सुरुवात केला तर मरेपर्यंत सोडायचा नसतो. आमची आई किंवा आजी मला अशीच नेहमी सांगायची, त्यामुळे मी ना उपवास धरलाच नव्हता. गेल्या वर्षापासूनच मी सुरुवात केलेली आहे. मी पहिले बसता उठता धरायची, पण आता कंटिन्यू नऊ दिवस उपवास करते, कारण हा उपवास एकदा सुरुवात केला तर तो मोडायचा नसतो आणि जर मोडला तर पुन्हा धरायचाच नसतो. त्यामुळे जोपर्यंत होतंय म्हणजे मरेपर्यंत आपल्याला हा उपवास करायचा आहे. तर मी उपवासासाठी राजगिऱ्याची भाकर आणि मस्तपैकी मिरची टाकून बटाटा केलेला आहे. तर आणि माझ्यासारखं तुम्ही देखील कोणी कोणी आत्ताच उपवास धरायला सुरुवात केली हे देखील कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.